हे जरा थोडं बंद करायचं. ताई, काय सांगाल, प्रभागात आपण फिरताय, लोकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे, कुठली प्रश्न आपण घेऊन जाताय?
नमस्कार, मी सपना बंडू किसवे, वार्ड क्रमांक नऊ क ची उमेदवार. तुम्ही सर्वजण पाहू शकता किती छान प्रतिसाद आमच्या सोबत आहे. काँग्रेस पूर्णपणे आज लातूरमध्ये सगळीकडली, म्हणजे सगळीकडे काँग्रेस आहे, काँग्रेसमय लातूर झालेला आहे.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ज्यावेळेस तुम्ही फिरताय, मतदारांची चर्चा करताय, मतदारांची काय नेमकी मागणी आहे आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद काँग्रेसच्या वतीने तुम्हाला मिळतो?
मतदानाच्या मागण्या फक्त हे मूलभूत सुविधा आहेत त्यांच्या त्यांच्या एका फोनाला आम्ही तिथं जावे, बोलावे, त्यांच्या जी समस्या आहेत ते आम्ही समोर, त्यांचं फक्त म्हणणं आहे की मॅडम तुम्ही या, फक्त समोर येऊन आम्हाला भेटा, आमचं समाधान होईल.
भाजपकडून वारंवार अ, लोकनेते विलास देशमुख यांच्यावरती आरोप किंवा वादग्रस्त विधान केलं जातं. लातूरकरची अस्मितेचा घ- घाव घालण्याचं काम भारतीय जनता पार्टी खूप केलं जातं आणि तुम्ही प्रश्नावरती म्हणजे विकासावरती बोलण्याचं काम करतो, काय सांगता?
भाजपाचा विचारक्षमतेचा किती खालचा थर आहे तुम्ही ओळखायला पाहिजे. जो व्यक्ती, ज्या व्यक्तीने लातूरची ओळख पूर्ण देशामध्ये आदरणीय माननीय लोकनेते विलासराव देशमुख साहेबांनी पूर्ण लातूरची ओळख पूर्ण जगामध्ये ठेवलेली आहे आणि त्या नेत्याबद्दल, त्या लोकनेत्याबद्दल कुठला मी त्यांचं नाव सुद्धा म्हणजे आपलं नाव सुद्धा आठवत नाही, तो व्यक्ती येऊन आज लातूरच्या अस्मितेला हात घालतो. तर भा-, भाजपच्या नेत्यांना मी सांगते की त्यांची विचारक्षमता कुठंपर्यंत आहे.
लाडकी बहीण योजना विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप मोठा प्रतिसाद त्यांनी दिला, काय याच्याबद्दल आपण?
अं, मी पूर्णपणे लाडकी बहीण योजना अस्तित्वात आहे सध्या तरी, पण विधानसभा झाल्यापासून ती योजना बंद होती आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला इलेक्शन, तुम्हाला निवडणुकीला जायचं असते त्यावेळेस तुम्हाला आम-, आमच्यासारख्या लाडक्या बहिणी आठवतात. पण ह्या, ह्या पण तुम्ही गोष्टी लक्षात ठेवा. अ, इंदिरा गांधी पगार आज तुम्ही ती बंद केल्यानंतरच लाडकी बहीण योजना चालू केली ना, ते कुठं तुम्ही म्हणजे ते एक नवीन, अ, जुना चेहरा लपवायचा, नवीन चेहऱ्याला दुसरं नाव देऊन तुम्ही पुढे करायचं, हे कुठंतरी बंद करायला पाहिजे भाजप सरकारने.
बहीण जर असली तर अ, राखी पौर्णिमा असेल किंवा काय असेल तर त्यावेळेस भाऊबीज असेल तर ओवाळणी ज्यावेळेस करते त्यावेळेस भाऊ लपून पैसे देतो किंवा न सांगता देतो, परंतु भाजपच्या वतीनं पूर्ण सर्रासपणे दिला जात आहे, कसं बघताय?
बरं झालं, खूप छान प्रश्न विचारला. अ, खरंच भाऊ जर ते असतील, अस-, म्हणजे त्यांनी जर स्वतःला भाऊ म्हणून घ्यायचा असेल तर मला वाटते कुठं राशन दुकानामध्ये त्यांनी फ्री पूर्ण सेवा आम्हाला द्यायला पाहिजे होती. त्याचबरोबर आज इंदिरा गा-, गांधीचे पगार बंद केलेले आहेत तेही कंटिन्यू चालू ठेवायला पाहिजे होती. जे आज लोक आम्हाला सगळ्याला शाश्वत केलं की भाजप सरकार जेव्हा येईल अस्तित्वात त्यावेळेस हाताला नोकऱ्या भेटतील, त्यावेळेस मुलं बाळ आपण सुखी होतो. आपण पाहिलेलं आहे की हाताला नोकऱ्या नाही, सगळं बे-, बेरोजगारी वाढलेली आहे. तर त्यांनीच विचार करावा ह्या गोष्टीचा.
पंधरा तारखेला मतदान आहे, जनतेला काय आव्हान?
पंधरा तारखेला मतदान आहे. मी लातूरच्या जनतेला आव्हान नाही करत, मी विनंती करते की येणारा पंधरा येणारी पंधरा तारीख आपल्या सगळ्यांसाठी, लातूरसाठी एक नवीन इतिहास घडवणारी आहे. काँग्रेसला सगळेजण विजय करून देणार आहेत. तुम्ही येऊन मतदान भरघोस म- मतदान देऊन आशीर्वाद रूपी आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्यावे.
आपल्यासोबत कुठले कुठले दुसरे उमेदवार आहेत, त्यांची नाव?
अं, माझ्यासोबत अं, माझ्यासोबत छोट्या ताई आहेत तबसून मुख्तार शेख, त्याचबरोबर माझ्यासोबत माझे मोठे बंधू आहेत इसरारजी सगरे, माझ्यासोबत छोटे भाऊ आहेत योगेश स्वामी. तर अं, मी वार्ड क्रमांक नऊ तर्फे सगळ्यांना विनंती करते की आमच्या चौघांना भरघोस आशीर्वाद देऊन मतदान रूपी तुम्ही आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.